नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शाळा परिसरात सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी छत्रपती शिवाजी प्रशाला व नाईट कॉलेजसह विविध शाळेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतच्या मागण्याचे पत्र पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांना देण्यात आले आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी प्रशालासह नाईट कॉलेज, संभाजीराव शिंदे प्रशाला, सेवा सदन प्रशाला आदी शाळेने ही मागणी केली होती. जुनी मिल कंपाऊंड व सुपर मार्केट या भागातील अवैध धंद्यांमुळे आमच्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. त्यामुळे हे धंदे त्वरित बंद करून विद्यार्थ्यांची होणाऱ्या त्रासातून सुटका करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर प्राचार्य डॉक्टर अनिल बारबोले, प्राचार्य राजेंद्र शिंदे, श्रीपती जगदाळे, सुरेश जगताप, दत्तात्रय सुतार, दत्ता भोसले आदींनी मागणी केली आहे.